पी एस इंग्लिश स्कूल ,नांदेड Shreya intelligence exam J R I S exam मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह सर्टिफिकेट देऊन खालील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आहे. नंबर एक, आरुष राहुल कांबळे, राज्यस्तरीय रँक नंबर पाच. राधिका शहाजी सोळंकी, राज्यस्तरीय रँक नऊ. अंश भगवान लोखंडे, राज्यस्तरीय रँक एकोणीस. सर्वज्ञ विश्वंभर सोनवले, राज्यस्तरीय रँक बारा. शगुन शिवराज जगताप, राज्यस्तरीय रँक सदतीस. अन्वी अतुल राऊतराव, राज्यस्तरीय रँक अठरा. या गुणवंत सर्व विद्यार्थ्यांचा शाळेतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. या यशाबद्दल शाळेचे अध्यक्ष डॉक्टर श्याम पाटील तेलंग, मुख्याध्यापक डॉक्टर I व्यंकटलू, उपमुप मुख्याध्यापक डी एस पांचाळ सर, शिक्षक श्याम साखरे, शिक्षिका श्रमिष्ठा जाधव, सविता खाडे यांनी अभिनंदन केले.